पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडून कांदा बटाटा मार्केटची पाहणी, पुनर्विकासाचे आश्वासन. महाराष्ट्राचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटला भेट देऊन तेथील स्थितीची पाहणी केली. सध्या कांदा बटाटा मार्केट धोकादायक स्थितीत असून गाळ्यांची दुरावस्था झाल्याने अनेक वेळा स्लॅब कोसळून माथाडी कामगार जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर धोकादायक स्थितीत असलेल्या मार्केटचा पुनर्विकास लवकरच करण्याचे आश्वासन रावल यांनी दिले. नवी मुंबईतील एपीएमसी हे आशिया खंडातील सर्वात मोठे मार्केट आहे. मात्र मंत्री रावल यांनी जगातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करण्याचा मानस व्यक्त केला आहे. यासाठी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि जेएनपीटी बंदर परिसरातील प्रशस्त जागा निवडण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
हमाल, मापाडी या सर्व घटकांना आपण खरं तर विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. मला नाही वाटत की विकास कामाला कोणाचाही अडचण असेल, त्यांच्या काय अडचण आहे त्याही समजून घेऊ. पण शंभर दिवसाच्या आत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि आवश्यक असेल ते मंत्री त्यांना घेऊन या संदर्भातले निर्णय घेण्यात येतील आणि याच्यावर अंमलबजावणी देखील आपण व्हाल. मागच्या काळात का उशीर झाले त्यावर न जाता माझ्याकडे जी जबाबदारी आहे ती मी चोखपणे पार पडेल. आपल्याला दिसाल की जे तातडीचे आणि इमर्जन्सीचे विषय आहेत, त्याचे निर्णय तात्काळ होतील.